Praise the Lord. प्रभूच्या नावात सगळ्यांना सलाम. देवाच्या प्रियलोकांनो, आज आपण सुवार्ता या विषयाकडे जाणार आहोत. सुवार्ता सुवार्ता काय आहे हे आपण समजून घेऊया. सुवार्ता म्हणजे काही लोक चमत्कार, अजून काही गोष्टी आहेत, वेगळी सुवार्ता ते प्रसार करतात. पण आज खरी सुवार्ता काय आहे आणि पाऊल करिंथकराच्या मंडळीला आणि अनेक अशी पत्रांमध्ये त्याची ती कळकळ आहे सुवार्ता सांगण्याची. निश्चित प्रियांनो, बऱ्याचशा गोष्टी आहेत, पण आज आपण थोडक्यात सुवार्ता ऐकूया प्रियांनो, आणि परमेश्वर तुम्हाला आशीर्वादित करो. पहिले करिंथकरास पत्र याचा पंधरावा अध्याय आणि पहिल्यापासून जर वचन वाचलं तर वचन आपण ऐकूया. बंधुजनो, जी सुवार्ता मी तुम्हाला सांगितली, जिचा तुम्ही स्वीकार केला, जिच्या तुम्ही स्थिरही राहत आहात, ज्याच्याद्वारे तुमचे तारण होते, ती सुवार्ता मी तुम्हाला कळवितो. ज्या वचनानुसार वचनाने मी तुम्हाला ही सुवार्ता सांगितली, त्या वचनानुसार ती तुम्ही दृढ धरली असेल, नसल्यास तुमचा विश्वास व्यर्थ आहे. आणि देवाच्या लोकांनी ही सुवार्ता रोज स्वीकारूया. वचन सांगतं त्या ठिकाणी प्रियांनो, ही सुवार्ता आपण स्वीकारावी, रोज स्वीकारूया आपल्या जीवनामध्ये. निश्चित प्रियांनो, सुवार्ता एक गुड न्यूज, चांगली बातमी, ज्याच्यात तुम्ही स्थिरही राहतात. या सुवार्तेमध्ये आम्हाला स्थिर राहायचं आहे. देवाच्या लोकांनो, स्थिर टिकून राहायचं आहे. आम्हाला अन्य सुवार्ता आम्हाला स्वीकारायची नाही, अन्य बातमी आम्हाला स्वीकारायची नाही. जगामध्ये अनेक प्रकारच्या अन्य अ, अ, बातम्या येतात, वेगळ्या गोष्टी येतात देवाच्या लोकांनो, पण गुड न्यूज, चांगली बातमी आज आपण स्वीकारूया. वचन सांगतं त्या ठिकाणी दुसरं वचन, ज्याच्यात ज्याच्याद्वारे तुमचं तारण होतं आणि ह्या सुवार्तेद्वारे तुमचं तारण होणार आहे प्रियानो. या सुवार्तेद्वारे माझं तारण झालं, मी उभा राहिलो, मी तयार होत आहे प्रभूच्या राज्यासाठी. आणि ह्याच तारण, तारण म्हणजे सुटका, अ, पापापासून सुटका, शापातून सुटका देवाच्या लोकांनो. आणि त्या तारणाबद्दल भरपूर काही नंतर आपण शिकणार आहोत. पण तारण प्रियानो, ह्या सुवार्तेद्वारे तुमचं तारण होतं प्रियानो. आणि ब्लेसिंग, आशीर्वादित देवाचं वचन सांगतं. तारण म्हणजे पापापासून सुटका. देवाचं वचन सांगतं पाप्याच्या पाठीमागं अरिष्ट लागतं. देवाचं वचन सांगतं जो आपले द्वेष झाकितो त्याचं बरं होत नाही, पण जो कबूल करून सोडून देतो त्याचवर दया होते. आणि पहा, ज्याच्याद्वारे तुमचं तारण होतं ती सुवार्ता मी तुम्हाला कळवितो. आणि पाऊल म्हणतो ती सुवार्ता मी तुम्हाला कळवितो की ज्याच्याद्वारे तुमचं तारण होत आहे.
जे वचनाने तुम्ही ती तुम्हाला ही सुवार्ता सांगितली त्या वचनानुसार ती तुम्ही दृढ धरली असेल आणि त्या सुवार्ता जी आहे प्रियानो, आम्हाला दृढ धरायची, त्या सुवार्तेला धरून ठेवायचं. रोज आम्हाला आमच्या माइंडला, आमच्या विचारांना, आमच्या परिस्थितीला ही सुवार्ता सांगायची आहे. आणि पुढे वचन सांगतं, नसल्यास तुमचा विश्वास व्यर्थ आहे. जर या सुवार्तेला आपण धरून नसन तर आमचा विश्वास व्यर्थ आहे. आणि प्रभूचं वचन सांगतं, जे विश्वास नाही ते पाप आहे. पुढे वचन सांगतं, कारण मला जे सांगण्यात आलं ते मी तुम्हाला सांगून टाकले, त्यापैकी मुख्य हे की शास्त्राप्रमाणे ख्रिस्त, प्रभू येशू ख्रिस्त तुमच्या माझ्या पापाबद्दल मरण पावला. देवाच्या प्रिय लोकांनो, आणि ही सुवार्ता, ही गुड न्यूज आहे, ही चांगली बातमी आहे. मी माझ्या पापासाठी काहीच करू शकत नाही, पण देवाच्या प्रिय लोकांनो, माझ्या पापासाठी येशू ख्रिस्त वधस्तंभावरती गेला. वचन सांगतं, शास्त्राप्रमाणे ख्रिस्त तुमच्या माझ्या पापाबद्दल मरण पावला. आणि ती सुवार्ता प्रियानो, ते नाही का निश्चित प्रियानो, ते आठवण करा प्रियानो. तो मरण पावला माझ्या पापासाठी, माझ्या कालच्या पापासाठी, आजच्या पापासाठी, उद्याच्या पापासाठी. पण वचन सांगतं प्रियानो की आम्ही पाप पापात राहू नये की चला बाबा देवाने मला क्षमा केली आहे, माझ्या पापांची क्षमा, येशू ख्रिस्त माझ्या पापासाठी गेला, मग मी पापात राहावा का? नाही. कशासाठी गेला की इथून पुढं मला पापामध्ये जीवन जगायचं नाही. पुढे वचन सांगतं, तो पुरला गेला, शास्त्राप्रमाणे तिसऱ्या दिवशी त्याला पुन्हा उठवण्यात आले. देवाच्या लोकांना वचनाद्वारे प्रियानो ही सुवार्ता आपण स्वीकारूया. देवाच्या लोकांनो की वचन सांगतं, शास्त्राप्रमाणे ख्रिस्त तुमच्या माझ्या पापाबद्दल मरण पावला. धन्यवाद. देवाच्या लोकांनो, हे वचन तुम्ही स्वीकारा, आपल्या परिवाराला सांगा. आणि ही खरी सुवार्ता आहे प्रियानो, ही खरी सुवार्ता आहे. पुन्हा एकदा, शास्त्राप्रमाणे ख्रिस्त तुमच्या माझ्या पापाबद्दल मरण पावला, तो पुरला गेला, शास्त्राप्रमाणे तिसऱ्या दिवशी त्याला पुन्हा उठवण्यात आलं. देवाच्या लोकांनो, तो नाही का तो कबरीत राहिला नाही प्रियानो, तो पुन्हा उठला. आणि ही गुड न्यूज आहे ही. आणि तो वचन सांगतं की तो युगानुयुग तो आमच्या बरोबर आहे. देवाच्या लोकांना वचनाद्वारे आपण प्रार्थना करूया. प्रभू तुम्हाला आशीर्वादित करू. स्वर्गीय पिता, मी तुला धन्यवाद देतो, मी तुझे आभार मानतो. आज प्रभू जी काय सुवार्ता आम्ही ऐकत आहे दे बापा, ही सुवार्ता मी धरून ठेवावी. या सुवार्तेनुसार आम्हाला चालव दे बापा, आणि प्रभू त्याच्याद्वारे तुझा गौरव होऊ दे. प्रभू जे लोक ऐकत आहे दे बापा, त्यांनी वचन स्वीकारावं दे बापा, की ही सुवार्ता स्वीकारावी की येशू ख्रिस्त माझ्या पापाबद्दल मरण पावला, माझ्या सगळ्या पापाबद्दल, जे कोणी असेल, व्यसनाचं पाप असेल, व्यभिचाराचं पाप असेल, ओ कुठल्या चुकीच्या गोष्टीचं पाप असेल, अनेक प्रकारचे पाप, वेगवेगळ्या प्रकारचे पाप आहेत, पण त्या सर्व पापासाठी येशू ख्रिस्त मरण पावला. हो दे बापा, हे वचन आम्ही आमच्या परिवारासाठी, या मंडळीसाठी प्रभू आम्ही स्वीकारत आहे. प्रभू, प्रत्येकाला तयार कर आणि रोज ही सुवार्ता स्वीकारावी, रोज ही सांगावी दे बापा. जसं पाऊल म्हणतो, मला सुवार्तेची लाज वाटत नाही. मी जर सुवार्ता सांगितली नाही तर माझी केवढी दुर्दशा होणार. प्रभू, प्रत्येकाला ते अंतकरण दे सुवार्ता सांगण्यासाठी, सुवार्ता स्वीकारण्यासाठी दे बापा. आम्ही आमच्या कामावरती, आमच्या घरामध्ये, आमच्या नातेवाईकामध्ये आम्ही सुवार्ता सांगावी. प्रभू, तुम्हाला आशीर्वादित करू. प्रभू, जे कोणी आजारी आहेत त्या प्रत्येकाला स्पर्श कर, तू आरोग्य दे आणि प्रभू त्याच्याद्वारे तुझा गौरव होऊ दे. तुला धन्यवाद स्तुती देत आहे. हो दे बापा, तुझ्या आरोग्याचा हा दे बापा. जे आजारी आहे, ज्यांचं प्रभू पोट दुखत आहे, डोळे दुखत आहे दे बापा, त्या डोळ्यांना स्पर्श कर, त्या पोटांना स्पर्श कर दे बापा आणि प्रभू त्याच्याद्वारे तुझा गौरव होऊ दे. आणि सुवार्तेमध्ये प्रभू जे सर्व आशीर्वाद आहे ते सुवार्तेमधले सर्व आशीर्वाद ह्या आम्ही स्वीकारत आहे येशूच्या नावामध्ये. स्तुती देत येशू ख्रिस्त याच्या नावात मागतो पिता, आमेन, आमेन, आमेन. Praise Lord. परत आपण भेटणार आहोत. Thank you. God bless you.